नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किशोर शिनगर, माझा शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आलो आहोत शिरसगाव कांदा मार्केट. सकाळ सत्र आवक झालेली आहे मित्रांनो, अडीच हारी 170 ते 80 साधन आहे, बघू शकता. 28 ऑक्टोबर 2025, वार मंगळवार. आता वाजलेत 10:30. चला तर बघूया आजचे बाजारभाव शिरसगाव कांदा मार्केट सकाळ सत्र. रिक्षा मारला माल मित्रांनो, रिक्षा मारला बघू शकता. कलरमध्ये 45 ते 65 प्लस बघू शकता. भाव का झाले राजभाऊ?
1301.
हा?
1301.
1301 रुपये. कुठला कांदा कुठला आहे?
बग्गाव.
बग्गाव. 1301 रुपये गेलेला आहे मित्रांनो, बघू शकता. 1301 रुपये. काय परिस्थिती आहे आज मार्केटची? कमी आहे. 1301 रुपये. चोपडा कांदा आहे मित्रांनो, डागी बघू शकता. डागी कांदा छोटा हत्तीमधला माल आहे. भाव काय झाले हो दादा?
150 रुपये.
150 रुपये गेलेला आहे मित्रांनो, बघू शकता. डागी कांदा आहे, 150 रुपये. ही काय भाव गेले आपले दादा? भाव काय गेले? 1211. कलरमध्ये मित्रांनो बघू शकता, 1211 रुपये गेलेले आहे. 45-60 प्लस आहे. 1211. भावपट्टी द्या ना दादा, भावपट्टी द्या. 1211 रुपये. आपले का आपले भाव काय झाले?
1350.
1350 रुपये. ठीक आहे, थांबा. कलरमध्ये मित्रांनो 45-60 प्लस.
माऊली, 1350.
1350 रुपये गेले.
माऊली, एक नंबर माल.
आपले तर 75 रुपये गेलेले. बिस्किट कलर आहे, बघू शकता. 1075 रुपये, 45-60 प्लस आहे. 80 रुपये. कुठलं कांदा कुठलं काका?
कसली.
कासली. 1180 रुपये गेलेलं आहे मित्रांनो, बघू शकता. मीडियम माल आहे, एक साईज, 1180 रुपये. भावपट्टी द्या ना काका.
पट्टी द्या रे अनिल, पट्टी दाखव.
1180 रुपये.
पट्टी दाखव.
कस काय गेले आज? चांगले गेले, कमी गेले?
300 रुपये वाढले, 800 रुपये झाले.
काही बाजार भावात सुधारणा?
300 रुपये.
300 रुपये प्लस झाले आज. 1079 रुपये गेलेले बघू शकता.
पहिले 800 झाले.
पहिले 800 रुपये गेलेले होते.
शुक्रवार.
म्हणजे मार्केट दिवाळीच्या आधी.
दिवाळीच्या अगोदरचा विषय. 800 रुपये गेलेले होते. ठीक आहे.
280 रुपये वाढले.
280 रुपये वाढले. ठीक आहे, धन्यवाद. ट्रॅक्टरमधला माल मित्रांनो बघू शकता. ट्रॅक्टरमधला मिडियम. दादा, काय भाव झाले कांदे? 1240.
86.
86. भावपट्टी द्या ना. 1286 रुपये गेलेले बघू शकता. कुठला कांदा, कुठला? कासले. 1286 रुपये.
901.
901. मिडियम माल मित्रांनो, एक साईज बघू शकता. 901 रुपये गेलेले आहे. 901. लाल बघू शकता, गोल्टी बघू शकता. गोल्टी भाव का झाले लाल?
170 रुपये.
हा?
170.
एकशे का 1070?
70. हो, 170 हो.
170 रुपये गेलेले बघू शकता. काय गेले? 1025.
लय भाव कमी काढले काहीतरी म्हणा.
1025 रुपये गेलेले बघू शकता. 45-60 प्लस 1025. 1000 किती म्हटले? 25च ना आपले? रिक्षामधला माल मित्रांनो बघू शकता. 55-60 प्लस आहे. भाव का झाल्या? हा, 760. 760 रुपये गेलेले आहे. रिक्षामधला माल मित्रांनो, सॉरी, छोटा हत्तीमधला आहे, डबल पत्तीमध्ये 55 ते 60 प्लस आहे बघू शकता. भाव काय झाला मौल्या?
1055.
1055 रुपये. ठीक आहे. 1055 रुपये गेलेले आहे मित्रांनो बघू शकता. 1055 रुपये.
अरे गाड्या निघा ना, पुढे काढा.
मित्रांनो बघू शकता, रिक्षामधला 45-60 प्लस डबल पत्तीमध्ये. भाव काय झाला काका हे? 1175. 1175 रुपये गेलेले आहे, बघू शकता. छोटा हत्तीमधला माल मित्रांनो बघू शकता. छोटा हत्तीमधला बिस्किट कलर आहे. 55-60 प्लस आहे. भाऊ, भाव काय झाले? 1122. भावपट्टी द्या. 1122 रुपये गेलेले आहे, बघू शकता. 1122 रुपये. छोटा हत्तीमधला माल मित्रांनो बघू शकता. 55 ते 65 प्लस आहे डबल पत्तीमध्ये.
माऊली, काय भाव झाले?
हे 1327.
1327 रुपये. ओके, 1327 रुपये. काळे मामा, कुठला कांदा कुठला आहे?
वैजापूरचा.
वैजापूरचा आहे. नाव काय म्हटलं दादा?
राजू महाजन.
महाजन पाटील आहेत. बियाणं कोणतं आहे?
अक्षता.
अक्षदा. किती बरं अजून शिल्लक?
शिल्लक चार एक गाड्या आहेत.
अजून चार एक रिक्षा भरतील. ठीक आहे. 1327 रुपये गेलेले, बघू शकता. पिकअप मधला माल मित्रांनो, पिकअप मधला कलर मध्ये बघू शकता. 45, सॉरी, 50 ते 60 प्लस. भाव काय झाले माऊली?
1204.
1204 रुपये, 1204 रुपये. भावपट्टी द्या ना. कुठला कांदा कुठला आहे? कापूस वाडगाव. नाव काय म्हटले?
नवनाथ निघाळ.
निघळ. 1204 रुपये. ठीक आहे. छोटा ते मधला माल आहे मित्रांनो, आवरेज माल आहे, बघू शकता. 55 ते 60 प्लस. भाव काय झाले हो दादा?
1070.
1070 रुपये. ठीक आहे, 1070 रुपये. संकेत ट्रेडिंग कंपनी, 1070 रुपये. ट्रॅक्टर मधला माल मित्रांनो, डागी कांदा बघू शकता डागी. शिंदे पाटील, काय भाव झाले डागी?
160 रुपये.
160 रुपये. ठीक आहे, 160 रुपये गेलेलं डागी कांदा. हे आपले आहे ना? भाव काय झाले?
1160.
1160 रुपये. मीडियम माल आहे मित्रांनो, एक साईज बघू शकता. 1160 रुपये गेलेले. भावपट्टी द्या ना दादा. कुठला कांदा कुठला आहे? तिळवणीचेच आहे का? 1160 रुपये. बियाणं कोणतं आहे हो?
ये.
50. 1150 रुपये. गोल्टी आहे, गोल्टी मित्रांनो, गोल्टी बघू शकता, गोल्टी कलर मध्ये. काका, गोल्टी का भाव झाले? 610 रुपये. कुठली गोल्टी? नादी विरगाव. 610 रुपये. भावपट्टी द्या ना. 610 रुपये. ओके. ट्रॅक्टर मधला माल मित्रांनो, ट्रॅक्टर मधला. 45-60 प्लस आहे अवरेज माल आहे, बघू शकता. भाव काय झाले? 1097, 1097 रुपये.
ट्रॅक्टर मधला माल मित्रांनो, कलरमध्ये बघू शकता. 55 ते 60 प्लस आहे. भाव का झालं दादा? 1270 रुपये. कुठला कांदा कुठला आहे? नाव काय म्हटलं दादा?
अमोल नाईकवाडी.
नाईकवाडी पाटील आहे. 1270 रुपये. बियाणं कोणतं आहे?
ते ना घरगुती.
घरगुतीचे का? भावपट्टी द्या ना. 1270 रुपये. 1270 रुपये. किती अजून माल शिल्लक?
मला अजून 4-5.
4-5 ट्रॉल आहे अजून. ट्रॅक्टर मधला माल मित्रांनो, कलर मध्ये बघू शकता. ओ माऊली, भाव का झाले? 1150. 1150 रुपये गेलेलं आहे. डबल पत्तीमध्ये बघू शकता. 55-65 प्लस आहे. 1150. मधला माल मित्रांनो, कलर मध्ये बघू शकता. 50 ते 60 प्लस आहे. भाव का झाले माऊली?
1300.
1301 रुपये. कुठला कांदा कुठला आहे?
उक्कडगाव.
कुक्कडगाव. 1301 रुपये गेलेला आहे, बघू शकता. भावपट्टी द्या ना दादा. नाव काय म्हणले माऊली?
वाल्मिक निकम.
निक्कम पाटील आहे. 1301 रुपया. किती अजून माल शिल्लक?
50.
50 क्विंटल आहे का? बियाणं कोणतं आहे?
बियाणं काय हे आपलं ते शेतकरी दुसरा आहे ना.
हां. अच्छा, ठीक आहे. नाही सांगता ना. ठीक आहे. 1301 रुपये. भाव काय गेले?
1287.
1287. भावपट्टी द्या ना. 1287 रुपये. एक मिनटं थांबा. कलरमध्ये मित्रांनो बघू शकतात, चमक आहे मालाला. 1287 रुपये गेलेले. 45-60 प्लस आहे. 1287. रिक्षामधला माल मित्रांनो बघू शकता. रिक्षामधला आहे, कलरमध्ये 45-65 प्लस आहे. भाव काय झाले माऊली?
भाऊ 1396 रुपये जाईल.
1396 रुपये गेलेले, बघू शकता मित्रांनो, 1396 रुपये. कुठला कांदा कुठला आहे? उकडगावचा आहे का? नाव काय म्हटले? शेतकरी दादा आहे का? ठीक आहे. नाव काय म्हटले दादा?
दत्तू भाऊ साहेब निकम.
निक्कम पाटील आहे. बरं, बियाणं कोणतं आहे?
हे रॉयल पिंक पंचगंगा.
रॉयल पिंक पंचगंगाचं आहे. किती आहे अजून माल शिल्लक?
70-80.
70-80 क्विंटल आहे. बरं, काय आज बाजार भावात काय परिस्थिती आहे?
सुधारले वाप.
सुधारणा झाली. किती ना सुधारणा झाली बरं?
300 रुपयांनी गेले आता हे 1100, 1150.
पहिले काय गेलेलो होतं? पहिले 1100 रुपये गेलेलो होतं. ठीक आहे. आज 1300 96 रुपये गेलेले आहे.
96.
ओके, धन्यवाद. 1396 रुपये गेलेले आहे.
कलरमध्ये ट्रॅक्टरमधला माल मित्रांनो, कलरमध्ये बघू शकता क्वालिटी मालाची. डबल पत्ती, 55 ते 60 प्लस आहे. भाव काय झाले माऊली? 1360 रुपये. भावपट्टी द्या ना. 1360 रुपये गेलेलं आहे. कुठला आहे कांदा, कुठला आहे?
त्याला इचरून पाहा ना.
उक्कडगाव. 1365 रुपये. रिक्षामधला माल मित्रांनो, आवरेज माल आहे, बघू शकता. डबल पत्तीमध्ये 45 ते 65 प्लस आहे. भाव काय झाले काका?
1290.
1290 रुपये. कुठलं कांदा, कुठला आहे?
उकडगाव, उकडगाव.
नाव काय म्हटले?
संदीप
तुळशीराम निकम.
निकम पाटील आहेत. 1290 रुपये गेलेला आहे. काय परिस्थिती आज मार्केटची?
वाट लागली.
बाजार भावात काय सुधारणा वगैरे काही?
अजून व्हायला पाहिजे ना, एवढं काय होत शेतकऱ्याचं? दिवाळी नाही व्हायची एवढ्यात.
अपेक्षा काय होती आपल्याला?
आमची 3000 अपेक्षा होती ना.
3000 रुपयाची अपेक्षा होती.
खर्च सुद्धा फिटा नाही याच्यात.
खर्च वगैरे काही निघाला नाही.
उत्पादन खर्च याच्यापेक्षा जास्त झालेला आहे.
बरोबर आहे.
सुरुवातीला कांदे या भावात जात होते.
हा, आता तीस रेंज आहे.
कांदे काढले तर 6 महिने तर तेच भाव आहे.
हा.
हा.
कांदे निम्मे ना खराब झाले ना.
बरोबर आहे.
2000.
1260 रुपये गेलेले. 1260 ना?
90.
90, 90. ठीक आहे, 1290 रुपये गेलेले.
वाजवाला पण याच्यामध्ये.
रिक्षामधला माल मित्रांनो बघू शकता, आवरेज माल आहे रिक्षामधला. 45-60 प्लस आहे. भाव काय झाले माऊली हा?
हा, 1100.
हा, 1100, 1100च, 1100 रुपये गेलेले आहे, बघू शकता.
1100.
11, 12, 13, 13, 13, 14, 13, 15, 16, 17, 13, 18, 19, 20, 13, 20, 21, 13, 22, 23, 24, 25, 13, 26, 27, 28, 29, 13, 50, 13, 50, तीन संकेत. 800, 1000 रुपये, 1000 रुपये, दोन, 1000 रुपये, तीन मुक्ताई.
किती गेले?
1350.
1350 रुपये.
76, 13 80, 81, 13 85, 86, 90, 91, 91, तीन जगदंबा.
1391.
11, 52, 11, 61, 12, 80, 81, 1200 रुपये, 1201, 12, 12, 12, 13, 12, 25, 26, 12, 27, 28, 30, 31, 32, 35, 36, 40, 12 किलो 45, 43, 50, 12 51, 55, 56, 60, 12 61, 65, 66, 70, 12 70, तीन रेणुका. 12 इकडे 700 रुपये.
1270.
700 रुपये, 701 रुपये, 702, 3, 4, 5, 7, 50, 7 52, 55, 56, 60, 12, 12, 13, 12 50, 51, 52, 55, 56, 60, 61, 65, 1300 रुपये, 1301 रुपया. 13, 13, 13, 14, 13, 15, 13, 16, 13, 17, 18, 13, 19, 13, 20, 21, 25, 26, 30, 31, 35, 36, 40, 13, 41, 1341 रुपये. 1341 रुपये ती शिवशाही.
1341. कलर आहे, मीडियम माल, 55-60 प्लस.